आता समजा माझी गाडी आलेली आहे आणि मग काय सेटिंग केली माहीत नाही, किती पैसे घेतले त्यांनाच माहिती आहे.
बिल्डरला फायदा पोहोचवण्यासाठी यांचं चाललंय
हा, आता गाडी असेल तर कसं शॉपिंग करू शकतो कोणी? बांधकाम मंजुरी पण दिलेली आहे, प्लान पास केलेला आहे बिल्डर झालेला आहे. समजलं का? आता गाडी असं याच्यावर बालू बैराम आहे, बालू आणि बायराम सेम आहे, बालू बैराम बालू त्याच्यामध्ये यांनी प्लान.
मॅडम, काय महापालिकेची काय कारवाई, तुमचं काय
हे आमचे इकडे गाळे आहेत, ते तोडायला महानगरपालिकेचे लोक आलेले आहेत. 3 दिवसापूर्वी आम्हाला नोटीस दिली की तोडायला येत आहेत, पण आमचे गाळे इलिगल नाही आहेत. 1973 पासून हे गाळे इथे आहेत. 40 वर्षाच्या टॅक्स पावत्या आणि भाडेकरूंच्या पावत्या सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे आहेत. आमचं म्हणणं आहे की आमची केस कोर्टामध्ये चालू आहे, तिचा निकाल अजून लागलेला नाही आहे. त्याच्या आधीच हे जे तोडायचं काम सुरू केलेलं आहे ह्याच्यावरती मला आक्षेप आहे. हे आत्ताच्या आत्ता थांबलं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करा.
घेतलं नाही आहे आणि त्या टायमाला आम्हाला त्यांनी शेटने आम्हाला खूप मदत केलेली आहे.
2 वर्ष आम्ही भाडं नाही घेतलं.
2 वर्ष भाडं त्यांनी घेतलं नाही, आम्हाला लाईट बिल आमच्याकडून घेतलं नाही, ते आम्हाला त्यांनी फ्रीमध्ये आम्हाला दिलं.
स्वतः भरलेले आहेत लाईट बिल आमच्याकडे.
आता आपली मागणी काय?
आता आम्हाला फक्त एवढी मागणी, आमचे गाले तोडायचे नाही, एवढीच आमची फक्त मागणी आहे हात जोडून.
सावंत सर, इकडे महापालिकेची कारवाई सुरू असताना नागरिकांनी विरोध केला, त्यांची काय तुमचं काय म्हणणं आहे, त्यांची काय मागणी?
त्यांची मागणी कारवाई थांबवावी, पण ह्यासाठी महापालिकेने पूर्ण जी DPL procedure आपण फॉलो केली आहे, आपण यांना नोटीस दिली होती. हे गाळे या अगोदरही आपण रोड वाइंडिंगसाठी तोडलेले होते, पूर्ण तोडल्यानंतर यांनी ते पुन्हा बांधले. बांधल्यानंतर तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांना नोटीस दिली होती. 260ची नोटीस अन्वये त्यांची हिअरिंग घेतली. हिअरिंग घेतल्यानंतर आपण आणि 478 अन्वये आपण त्यांना घोषित केलं, अनधिकृत घोषित करून त्यांना वेळ दिले. त्यांना आपण दोन दोनदा मुदत दिली की आपलं सामान काढून घ्या. हे सगळे नोटीस देऊन DPL procedure पूर्ण करून आज आपण ही कारवाई आता करतो.
त्यांचा आरोप आहे की
1973 पासून 1973 गाडे कोर्टात केस आहे.
नाही, कोर्टात केस त्यांची खालच्या कोर्टात त्यांची केस फेटाळलेली आहे. 1973ची जे दाखवत आहेत हे गाळे आपल्याकडे पुरावा आहे महापालिकेकडे की हे 2022 साली बांधलेले, त्याचे फोटोग्राफ्स पण आपल्याकडे 73चे नाहीत, कारण हे गाळे पूर्णतः रोड वाइंडिंगमध्ये निष्कासित केलेले होते आणि त्याच्यानंतर विना परवानगी हे गाळे बांधलेले आहेत. त्याच्या खाली गटर आहे, गटरीवर हे गाळे बांधलेले आहेत आणि आपल्याकडे पूर्ण पुरावे आहेत त्याचे. परत आपण हे जे परवानगी दाखवत आहेत त्या परवानगी आम्ही मुख्यालयाकडनं आपल्या बांधकाम खात्याकडनं गेलं, बांधकाम खात्याने असं नगररचनाने असं लिहून दिलेलं आहे की ह्याबाबत कुठलीही परवानगी महापालिकेने दिल्याचं आढळून येत नाही. प्लस दुसरे पुरावे आहेत की शासनाने ही जमीन महापालिकेकडे रस्त्यासाठी हस्तांतरित केलेली आहे. सर्वे नंबर 334 आणि 320 जो आहे हा पूर्ण महापालिकेकडे त्यांनी हस्तांतरित केल्याचा पुरावा महापालिकेकडे आहे. त्याच्यासाठी आपण अनुषंगाने आपली DPL पूर्ण प्रोसिजर पूर्ण केलेली आणि कारवाई करायला आलो आहे.